आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर येथे साप्ताहिक संघर्षयान अंकाचा प्रकाशन सोहळा थाटात संपन्न. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती दिवशी जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील 13वी गल्ली येथे साप्ताहिक संघर्षयान अंकाचा प्रकाशन सोहळा नुकताच थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक दलित समाज विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष येवसे पावळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच साप्ताहिक संघर्षयान कार्यालयाचे उद्घाटन देखील फीत कापून करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बहुजन क्रांती दल संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल लोंढे यांनी केले. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत साप्ताहिक संघर्षयान व न्यूज चॅनलच्या सर्वेसर्वा ज्योती सदामते यांनी केले. या कार्यक्रम प्रसंगी SP Vidyaniketan जैनापूरचे चेअरमन डॉक्टर अण्णासाहेब पाटील तसेच दलित समाज विकास परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी तिवडे, शिरोळ तालुका मातंग समाज संघटना अध्यक्ष शशिकांत घाटके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ कार्यक्रम राजू तिवडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी साप्ताहिक संघर्षयान अंकाला व न्यूज चॅनलला भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर राजू तिवडे, शमुवेल तिवडे, विजय सदामते, सुभाष तिवडे, आकाश आवळे, अमोस आवळे, मनोहर नलवडे, अतुल वाघमारे, प्रकाश गोटे, हसन लाटकर, प्रथमेश कांबळे, अनिता वाघमारे, रंजना तिवडे, हेमा तिवडे, आराधना वाघमारे, कालेब वाघमारे तसेच आदी पदाधिकारी व मित्रपरिवार उपस्थित होते. शेवटी आभार साप्ताहिक संघर्षयान व न्यूज चॅनलचे संपादक अजय सदामते यांनी मानले. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.